नमस्कार, Manisha's Talk चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. दीपक तांबोळी लिखित कथा माणुसकीच्या या कथासंग्रहातील जीवनातील सुखदुःखाचा शोध घेणाऱ्या काही कथा आपण ऐकत आहोत. चला तर मग आजच्या कथेला सुरुवात करूया. कथेचं नाव आहे ते दहा तास. रेल्वेने नागपूरला इंटरव्ह्यूसाठी चाललो होतो. रेल्वेतून निवृत्त झालेल्या वडिलांच्या पासवर मी रिझर्वेशन केलं होतं. पावसाळा असल्यानं गाडीला अजिबात गर्दी नव्हती. ए सी डब्यातले माझ्यासमोरचे बर्थ तर रिकामेच होते. नाशिक आलं तसा एक देखणा तरुण बॅग घेऊन आत चढला. माझ्यासमोरच्या बर्थखाली त्यानं बॅग ठेवली. तेवढ्यात त्याच्या मागेच एक बाई आत आली. तिला पाहिलं आणि माझ्या काळजाचा ठोकाच चुकला. माय गॉड, काय सुंदर होती ती. कुठं जाताय? तो तरुण मला विचारत होता. नागपूरला, मी शुद्धीवर येत म्हटलं. थोडं लक्ष ठेवाल का? मिसेस गोंदियाला जाते, एकटीच आहे आणि मुलाची तब्येत जरा नरम गरम आहे. तिच्या कडेवरच्या बाळाकडे बोट दाखवून तो म्हणाला. हो, ठेवेन की, त्यात काय विशेष? मी त्याच्याशी बोलता बोलता तिच्याकडे नजर टाकली. गाडी निघाली तसा तो उतरून गेला. तिनं गाडीतून त्याला बाय बाय केलं. समोरच्या बर्थवर तिनं मुलाला ठेवलं आणि ती त्याला थोपटू लागली. माझी नजर तिच्या चेहऱ्यावरच खिळली होती. खरोखर इतकी सुंदर स्त्री मी आयुष्यात आजपर्यंत पाहिली नव्हती. मी माझ्या कॉलेजच्या मुली आठवून पाहिल्या, त्यातली एकही तिच्या जवळपासही येणारी नव्हती. तिचे डोळे, नाक, ओठ, त्वचा, केस फारच सुंदर होते. विशेष म्हणजे तिनं मेकअपही नव्हता केला, तरीही ती अप्रतिम सुंदर दिसत होती. माझ्या लक्षात आलं की आपल्या इंडस्ट्री फिल्म इंडस्ट्रीतली कोणतीही हिरोईन तिच्या इतकी सुंदर नव्हती. बाळंतपणानंतर बायका बेढप होतात म्हणे, पण तिची फिगर अतिशय सुंदर होती. मनात विचार आला, स्वर्गातील अप्सरा अशाच सुंदर असतील का, की हिच्यापेक्षाही जास्त? नाही, यापेक्षा सुंदर असूच शकत नाही. मी भान हरपून तिच्याकडे बघत होतो. ती मात्र तिच्या विश्वात मग्न होती. मुलाला बाटलीनं दूध पाजताना, त्याला काहीतरी खाऊ घालताना ती त्याच्याशी सारखं बोलत होती. अधूनमधून तो किरकिर करायचा तेव्हा ती त्याला प्रेमानं थोपटत होती. एक दोनदा तिनं माझ्याकडे पाहिलं तेव्हा मी घाईगडबडीनं दुसरीकडे नजर फिरवली. नंतर मी मोबाईलशी चाळा करू लागलो, पण माझी नजर तिच्याकडेच वारंवार वळत होती. जांभळ्या साडीत ती अप्रतिम सुंदर दिसत होती, पण त्या सौंदर्यात कुठेही उथळपणा, भडकपणा नव्हता. घरंदाजपणा आणि शालीनता त्यात ओतप्रोत भरलेली होती. कॉलेजमध्ये असताना या बाईनं अनेकांना वेड नक्की लावलं असणार हे स्पष्टच होतं. ती जर विवाहित नसती तर मी सुद्धा तिच्या प्रेमात पडलो असतो, यात शंका नव्हती. मी तिच्याकडे वारंवार बघतोय हे तिलाही कळत कळत असावं.
पण तीही ते चेहऱ्यावर दाखवत नव्हती. आठ वाजले तसा मी थोडा भानावर आलो. भूक लागल्याची जाणीव मला झाली. मी बॅगेतून डबा काढला आणि जेवण केलं. थोड्या वेळानं साडेआठ वाजता तिचा मुलगा झोपला असावा. तिनं बॅगेतून एक सुबकसा मोठा डबा काढला आणि ती जेवायला बसली. या जेवायला. अनपेक्षितपणे तिच्याकडून आलेलं निमंत्रण ऐकून मी जरा गडबडून गेलो. मी आत्ताच जेवलो बघा. ती सौम्य हसली. मग म्हणाली, हो पाहिलं मी. हे स्वीट तरी घ्या. एका डिशमध्ये बंगाली मिठाई ठेवून तिनं मला दिली. मी जरा ओशाळलो, कारण मी जेवत असताना तिला विचारलंसुद्धा नव्हतं. नागपूरला राहता? तिनं जेवता जेवता विचारलं. नाही, इंटरव्ह्यूला चाललोय. कोणत्या कंपनीत? मी कंपनीचं नाव सांगितलं. इंजिनियर आहात? हो, मी बी ई केलं आहे केमिकलमध्ये. मी जरा अभिमानानंच सांगितलं. मी सुद्धा इंजिनियर आहे, ती म्हणाली. एम ई केलं आहे इलेक्ट्रॉनिक्समध्ये. मी वरमलो. माझ्यापेक्षा ती जास्तच शिकली होती. मग जॉब कुठे करताय? मी विचारलं. नाही, करायची तर खूप इच्छा होती, पण एम ई झाल्यावर लगेचच लग्न झालं आणि सगळंच राहून गेलं. मिस्टर काय काय करतात तुमचे? मी थोडं ईर्षेनं विचारलं. ते सुद्धा इंजिनियर आहेत. एम एस केलं आहे अमेरिकेतून आणि आता फॅक्टरीज सांभाळतात. फॅक्टरीज? हो, नाशिकमध्ये आमच्या तीन फॅक्टरीज आहेत आणि Pune, Mumbai, Chennai, Hyderabad, England, Africa, America आणि गल्फ कंट्रीजच्या मिळून सोळा फॅक्टरीज आहेत. अर्थात माझे सासरे हे आणि माझे दोन लहान दीर सर्व मिळून सगळं सांभाळतात. बाप रे! मी गार झालो. एका प्रचंड धनाढ्य आणि कर्तृत्ववान माणसाच्या बायकोसमोर मी बसलो होतो. तिच्या तुलनेत सर्वच बाबतीत मी दरिद्री होतो. माझ्यासारखे अनेक इंजिनियर तिच्या फॅक्टरीत पगारी नोकर असतील. तरी ती माझ्याशी सहजतेनं बोलत होती. कोणताही गर्व किंवा अहंकार तिच्या बोलण्यातून जाणवत नव्हता. तुम्ही एकट्याच जाताय? नाही, म्हणजे कोणी सोबत नाही आलं? एवढ्या सुंदर बाईसोबत रात्रीच्या प्रवासात कुणी नसावं याचं मला आश्चर्य वाटत होतं. का? कशासाठी? नाशिकला यांनी गाडीत बसवून दिलं, गोंदियाला कोणीतरी घ्यायला येईलच. एका रात्रीचा तर प्रश्न होता. तसे हे येणार होते, पण उद्या फॅक्टरीत मुख्यमंत्री येणार आहेत, त्यामुळे त्यांना येता आलं नाही. आणि माझ्या मामांची तब्येत सिरियस आहे, त्यामुळे मला तातडीनं निघावं लागेल लागलं. तरी पण कुणीतरी. अहो, मागच्या महिन्यात मी याला घेऊन एकटीच अमेरिकेला जाऊन आले, आमच्या नातेवाईकाच्या लग्नाला. हा तर आपला महाराष्ट्रच आहे, इथे सोबतीची काय गरज? मी चुपच बसलो. बाई मोठी धीट दिसत होती. मग आमच्या गप्पा रंगल्या. मला वाटत होतं ती एक साधी गृहिणी असावी, पण फॅक्टरीच्या कामातही तिचा सक्रिय सहभाग असतो हे तिनं मला सांगितलं. फॅक्टरीच्या प्रॉडक्ट्सची, त्यांच्या प्रक्रियेची आणि मार्केटिंगबद्दलची तिला खडानखडा माहिती होती. नवऱ्यासोबत ती अनेक देशात जाऊन आली होती.
जसजसा मी बोलत होतो तसतशी माझी नजर स्वच्छ होत होती. तिच्या सौंदर्याचा माझ्यावरचा परिणाम कमी झाला होता. त्याची जागा आता आदरानं घेतली होती. इतकी धनाढ्य आणि कमालीची सुंदर असूनही तिच्यातला नम्रपणा, साधेपणा, तिच्यापुढे मी अगदीच क्षुल्लक असतानाही माझ्याशी बोलण्यातली तिची आपुलकी हे सर्व पाहून मी खूप भारावून गेलो होतो. थोडंसं याच्याकडे बघता का? मी जरा डिश धुवून येते. मी होकारार्थी मान हलवली. ती बेसिनपर्यंत पोचत नाही तर तिचा मुलगा जरा रडू लागला. मी त्याला शांत करायचा प्रयत्न केला पण तो थांबेना. म्हणून मग मी त्याला उचलून घेतलं आणि पॅसेजमध्ये फेऱ्या मारू लागलो. काय गोड होता तो पोरगा. अगदी आईसारखा सुंदर, गोरापान, गुटगुटीत, चमकदार डोळे आणि लालचुटूक ओठांचा. एकदा जवळ घेतलं की सोडावंसं न वाटणारा. रडतानासुद्धा तो गोड वाटत होता. मी त्याला थोपटलं तसा तो झोपून गेला. तेवढ्यात ती आली. रडत होता वाटतं. तिनं जवळ येऊन त्याला घेतलं आणि बर्थवर झोपवलं. थोड्या वेळानं आम्ही दोघंही झोपलो. पण झोप आमच्या नशिबातच नसावी. रात्रीतून चार वेळा तिच्या मुलाच्या रडण्यानं आम्हाला जागवलं. चारही वेळा मी त्याला घेऊन पॅसेजमध्ये फेऱ्या मारल्या. गंमत म्हणजे तोही माझ्याकडे लगेच येत होता आणि थोडं फिरवलं की खांद्यावर पटकन झोपत होता. माग मागच्या आठवड्यात आम्ही स्वित्झर्लंडला होतो. तिथली थंडी त्याला मानवली नाही म्हणून सर्दीमुळे सारखा किरकिर करतोय, तिनं स्पष्टीकरण दिलं. सकाळ झाली. अख्खी रात्र जागरणात गेली होती. प्रत्येक आईच्या रात्री अशाच जागरणात जात असतील का या विचारानं मी अस्वस्थ झालो. एक तासानं नागपूर येणार होतं. आम्ही दोघंही बसून खिडकीबाहेर पाहत होतो. रात्रभर जागूनही ती तशीच फ्रेश आणि सुंदर दिसत होती. घरी कोण कोण असतं असं तिनं अचानक प्रश्न केला. मी, आई वडील, दोन लहान भाऊ आणि एक बहीण. वडिलांनी तब्येतीच्या कारणास्तव से स्वेच्छानिवृत्ती घेतली. म्हणजे तुम्हाला नोकरीची खरी गरज आहे तर. हो तर, वडिलांच्या पेन्शनवर अजून किती दिवस काढणार? तिनं पर्समधून मोबाईल काढला. कोणाशी तरी बोलली. बोलणं झाल्यावर मला म्हणाली, तुम्ही ज्या कंपनीत जाताय तिथं माझे काका मॅनेजिंग डायरेक्टर आहेत. इंटरव्ह्यू तेच घेणार आहेत. मी आताच त्यांच्याशी बोलले. तुमचं नाव सांगा, मी त्यांना एस एम एस करते. मी त्यांना नाव सांगितलं. तिनं तसा एस एम एस केला. तुम्ही भेटलात की त्यांना सांगा संजनानं पाठवलं म्हणून. संजना कोण? मी विचारलं. मीच, माझं नाव संजना. ती हसून उतर उत्तरली. Thank you very much and sorry हां. सॉरी कशाबद्दल? तिनं आश्चर्यानं विचारलं. काल ते मी तुमच्याकडे वेड्यासारखा बघत होतो. मी विसरून गेलो होतो की तुम्ही विवाहित आहात. एका मुलाची आई आहात. माझी चूक झाली. I am extremely sorry.
तिनं हलकंसं स्मित केलं. म्हणाली, ओ फॉरगेट it. अशा नजरांची मला सवयच आहे. स्वतःची बायको सुंदर असताना दुसऱ्या बायकांकडे पाहणारे अनेक पुरुष असतातच की. तुम्ही तर अनमॅरिड आहात आणि सुंदरतेकडे बघणं काही वाईट नाही, पण त्यात वासना नसावी. आणि तुमच्या नजरेत ती नव्हती, नाहीतर मी तुमच्याशी बोललेच नसते. थोडं थांबून ती म्हणाली, आणि काय हो, रात्रभर कटकट न करता आपुलकीनं तुम्ही माझ्या मुलासाठी जागताय, त्याबद्दल मीही तुमचे आभार मानले पाहिजेत, खरे ना? नाही नाही, मी घाईघाईनं म्हणालो. अहो, तुमचा मुलगा इतका गोड आहे की मी एक रात्र काय दहा रात्री सुद्धा जागून काढेन. तिनं स्मित केलं आणि प्रेमानं मुलाच्या अंगावरून हात फिरवला. नागपूर आलं. मी खाली उतरलो. तीही माझ्या मागं मुलाला घेऊन खाली उतरली. निघण्यापूर्वी मी तिच्या मुलाकडे हात पसरले. तो लगेचच माझ्याकडे झेपावला. मी त्याला जवळ घेऊन त्याचे मुके घेतले. मग त्याला तिच्याकडे दिलं. रात्रभरात या पोरानं मला चांगलाच लळा लावला होता. Best of luck for your interview, ती म्हणाली. Thanks. जड अंतःकरणानं मी त्यांचा निरोप घेतला. इंटरव्ह्यूमध्ये अगदी जुजबी टेक्निकल प्रश्न विचारून एकशे आठ उमेदवारां उमेदवारातून माझी निवड करण्यात आली. त्यामागं संजनाचा तो फोनच होता हे नक्की. संजना त्यानंतर मला कधीही भेटली नाही, पण नाशिक ते नागपूरच्या त्या दहा तासात ती माझं जन्मभराचं कल्याण करून गेली. पण अंतर्बाह्य सौंदर्य कसं असतं याची खूप चांगली शिकवणही देऊन गेली. तर मित्रांनो, आशा करते की दीपक दीपक तांबोळी लिखित ही कथा तुम्हाला नक्कीच आवडली असणार. तर अशा छान छान कथा ऐकण्यासाठी आपल्या Manisha's Talk चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.